श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. धार्मिक मान्यतानुसार नागपंचमीला शिवलिंगावर काही वस्तू अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. यानंतर तुम्हाला कालसर्पदोषापासूनही मुक्तता मिळू शकते. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला नागपंचमीचा सण साजरा केला जातो. या दिवशी सर्पदेवतेची विशेष पूजा केली जाते आणि शिवलिंगावर काही वस्तू अर्पण केल्या जातात. धार्मिक मान्यतानुसार नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर काय अर्पण करावे ते आता जाणून घेऊयात. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. धार्मिक श्रद्धेनुसार जर या दिवशी सर्पदेवतेची पूजा केली तर त्या व्यक्तीला महादेवाचा आशीर्वाद मिळतो आणि कालसर्प दोषापासूनही मुक्ती मिळते. नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर काही वस्तू अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. जर तुम्ही सुद्धा नागपंचमीला खाली दिलेल्या वस्तू अर्पण केल्या आणि भगवान शिव यांची पूजा केली तर तुम्हाला कालसर्पदोषापासूनही मुक्तता मिळू शकते. तर त्यातली सगळ्यात पहिली वस्तू आहे ते म्हणजे मध. शिवलिंगावर मध अर्पण केल्याने आर्थिक लाभ होतो. नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर मध अर्पण केल्याने परीक्षेत यश मिळते, व्यक्ती निरोगी राहते आणि आजारांपासून मुक्ती मिळते. दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे कच्चे दूध. जर तुमच्या कुंडलीत कालसर्प दोष असेल तर नागपंचमीला शिवलिंगावर कच्चे दूध अवश्य अर्पण करा, त्यामुळे कामात यश मिळते. नागपंचमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर शिवलिंगावर दूध अर्पण करा. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे धोत्रा. धोत्रा अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आर्थिक समस्या दूर होतात. नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर धोत्रा अर्पण केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात. पुढची गोष्ट आहे ते म्हणजे बेलपत्र. भोलेनाथांना बेलपत्र खूप प्रिय आहे. नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अवश्य अर्पण करावे, यामुळे आर्थिक संकट दूर होते. पुढची गोष्ट आहे अक्षता चंदन. नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावर अक्षता, चंदन आणि फुले देखील अर्पण करू शकता. या दिवशी भोलेनाथाला चंदनाने त्रिपुंड लावा, यामुळे त्यांचे आशीर्वाद अबाधित राहतात.
पुढची गोष्ट आहे ती म्हणजे काळे तीळ. नागपंचमीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ घालून शिवलिंगाला अभिषेक करणे शुभ मानले जाते. असे केल्याने कालसर्प दोष दूर होतो असे मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी भगवान शिवाची पूजा करा आणि महामृत्युंजयाचा जप करा. नागपंचमीच्या दिवशी चांदी किंवा तांब्यापासून बनवलेल्या नागनागींची मूर्ती स्वरूप जोडी नदीत प्रवाहित करा. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि त्याची 7 वेळा प्रदक्षिणा करा. नागपंचमीच्या दिवशी गरिबांना काळे ब्लँकेटसुद्धा तुम्ही दान करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.